विविध आरक्षणाचे विषय म्हणजे गंभीरपणे चर्चिले जात आहेत. आपल्या शाळा सुधारल्या पाहिजेत. अशा पद्धतीनं तेव्हा कंडक्ट केले जात होते आणि अशा शाळेतून शिकलेलं असल्यामुळं तुमची शाळा मला एकदम असं 5 स्टार हॉटेलमध्ये गेल्यासारखी वाटते. पण शाळापेक्षा, त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरपेक्षा त्या शाळेतल्या शिक्षणाला जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं. आमच्या गुरुजनांनी आम्हाला चांगलं शिक्षण दिलं, आमच्यावर चांगले संस्कार केले, म्हणून आज आम्ही काहीतरी आयुष्यात चांगल्या गोष्टी करू शकलो, या स्टेटसपर्यंत पोहोचू शकलो असं मला वाटतं. कारण गुरुजनांच्या पाठबळाशिवाय, त्यांच्या आशीर्वादाशिवाय, त्यांच्या शिक्षणाशिवाय आपण आयुष्यात प्रगती करू शकत नाही. तुमचं बालपण जे घडवलं जातं ते पूर्णतः तुमचे आईवडील, तुमचे पालक आणि गुरुजन यांच्याच माध्यमातून ते घडत असतं. जेव्हा तुम्ही यूथ ह्या सेगमेंटमध्ये जाता तेव्हा मात्र त्याच्यामध्ये यांचा रोल कमी होतो आणि मग आजूबाजूचे मित्र, आजूबाजूला तुम्ही ज्या वातावरणात वाढता त्या वातावरणाचा परिणाम, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये बराच रोल करत असतात. पण मला असं वाटतंय की ज्यांचं बालपण चांगल्या संस्कारामध्ये वाढलेलं आहे, ज्यांचं बालपण चांगल्या संस्कारामध्ये घडलेलं आहे, त्यांना भविष्यामध्ये कुठेही डगमगायची गरज नाही. कारण जर समजा तुमचं बालपण चांगल्या संस्कारातून जर पुढं आलेलं असेल तर नक्कीच तुम्हाला उज्ज्वल भविष्य निर्माण करायला ते एक मोठं पाठबळ तुमच्या आयुष्यात तुमच्यासोबत आयुष्यभर ते राहत असतं आणि त्याला मात्र नक्कीच तुम्ही सगळ्यांनी जपण्याचं काम करणं गरजेचं आहे. तुम्ही विद्यार्थी म्हणून शिकत असताना फक्त मार्क मिळवले म्हणजे सगळंच मिळवलं असंही नसतं.
मार्काबरोबर.
त्याच्यामध्ये 11वी आणि 12वी या ठिकाणी आर्ट आणि सायन्स या दोन फॅकल्टी चालतात आणि अविरतपणे हे ज्ञानकुंड चालू आहे. आमचे चॅलेंजेस जे आहेत, आव्हानं जे आहेत साहेब, ते शहरी भागापेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत. कारण की शहरी भागामध्ये दर्जेदार शिक्षण आणि फक्त गुणवत्ता वाढ एवढ्यावरच शिक्षकांना काम करावं लागतं. मात्र ग्रामीण भागामध्ये या विद्यार्थ्यांना चालण्यापासून, बोलण्यापासून, कशा पद्धतीनं वागायचं ह्याच्यापासूनचं शिक्षण द्यावं लागतं आम्हाला. कारण की हे सगळे लेकरं जे आहेत ज्यांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक पार्श्वभूमीच मागास आहे आणि त्याच्यामुळं या विद्यार्थ्यांचं शिक्षण म्हणजे त्यांना म्हणजे त्यांच्या आईवडील फक्त त्यांना जन्माला घालतात आणि इथं आणून सोडून देतात आणि त्याच्या पुढचं शिक्षण आम्हाला पूर्ण त्या विद्यार्थ्यांना द्यावं लागतं. आणि त्याच्यामुळे एक शैक्षणिक पार्श्वभूमी नसलेल्या परिवारातून हे विद्यार्थी येतात आणि हे खूप मोठं आव्हान आमच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, आमच्या शिक्षकांसाठी आहे. पण मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतोय साहेब की या ठिकाणची आमची जी शिक्षकांची टीम आहे ही या विद्यार्थ्यांना आपल्या मुलाप्रमाणे सांभाळतात. म्हणजे आपल्या मुलामध्ये जे संस्कार निर्माण झाले पाहिजेत, शिस्त निर्माण झाली पाहिजे आणि त्याच्यामधून एक दर्जेदार उद्याचा माणूस घडला पाहिजे, या हिशोबानं हे शिक्षक आमच्या या विद्यार्थ्याला आपल्या परिवारातल्या एका सदस्याप्रमाणे शिक्षण देऊन या पद्धतीनं घडवतात, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि एवढे चॅलेंजेस पार केल्यानंतर पुढं भविष्यामध्ये या विद्यार्थ्यांमध्ये हे विद्यार्थी खूप चांगल्या चांगल्या पदावरती आज गेलेले आम्हाला दिसतात. मी प्रत्येक पाहुण्याला एक विषय कॉमन सांगतो इस्माईल भाई, प्रत्येक पाहुण्याला एक विषय कॉमन सांगतो की तुम्ही आल्यानंतर या शाळेमध्ये काय पाहावं, तर माझी आवर्जून ही मागणी असते की तुम्ही या शाळेमध्ये आल्यानंतर हे मोठं भव्य दिव्य ग्राउंड पाहू नये, ही मोठी इमारत पाहू नये, ह्या चकचकणाऱ्या इमारतीमधील जे चांगल्या पद्धतीनं दिलेल्या सोयीसुविधा पाहू नये, तर तुम्ही इथं पाहावं काय, तर या विद्यार्थ्यामध्ये जे दर्जेदार शिक्षण आम्ही देत आहोत आणि या विद्यार्थ्यांच्या शिक्षणामधून हे विद्यार्थी वेगवेगळ्या फील्डमध्ये जाऊन, वेगवेगळ्या शाखेमध्ये जाऊन आपलं नाव या ठिकाणी कमावत आहेत, तर हे तुम्ही या ठिकाणी आवर्जून पाहावं. या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला हे वाटणार नाही की हे विद्यार्थी कुठल्या तरी ग्रामीण पार्श्वभूमीमधून आहेत. या विद्यार्थ्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावरती तेज निर्माण करण्याचं काम इथला प्रत्येक घटक करतोय. फक्त शिक्षक नाही तर शिक्षकेतर कर्मचाऱ्याचं देखील खूप मोठं योगदान या शाळेमध्ये आहे. या विद्यार्थ्यांचा आहार, विहार, राहणं, खाणं, पिणं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टीवरती हे शिक्षकेतर कर्मचारी काम करतायत.